काल मी दुपारी माझ्या आरोग्य तपासणीसाठी दवाखान्यामध्ये जात असताना अचानक माझ्या गळ्यामध्ये नायलॉन मांजा अटकल्याने सुदैवाने कोणतीही मोठी घटना घडली नाही, कारण माझ्या गळ्यामध्ये मानेचा बेल्ट असल्याकारणाने माझे जे आहे प्राण वाचले. परंतु जे आहे त्या नायलॉन मांजाला वाचवण्याच्या नादामध्ये माझ्या हाताला गंभीर अशी दुखापत झालेली आहे आणि त्याचबरोबर माझ्या गाडीवरचा तोल जाऊन मी जे आहे माझ्या इतर कमरेमध्ये आणि इतर भागामध्ये जे आहे दम गंभीर दुखापत झाली. आजही आपण जर बघितलं तर येवले शहरामध्ये नायलॉन मांजाची सर्रासपणे विक्री आहे विक्री होत आहे आणि त्याचा वापर होतो आहे. तर पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अशा प्रकारे विक्री करणाऱ्या व वापर करणाऱ्या लोकांविरोधात सक्तीने कारवाई करावी, त्यांच्या विरोधात जे आहे कठोर कारवाई करण्यात यावी अशी माझी या अनुषंगाने मागणी आहे. नाही प्रकारचे जे आहे प्रकरण किंवा घटना जे आहे वारंवार येवला शहरामध्ये घडत असतात, तरीही मात्र जे आहे नागरिक या बाबतीत कोणत्याही प्रकारची काळजी घेत नसल्याकारणाने अनेक जे आहे नागरिकांना अशा प्रकारच्या गंभीर इजा आणि दुखापती होतात. तर नागरिकांना या अनुषंगाने माझं आव्हान आहे का अशा नायलॉन मांजापासून आपण जे आहे दूर राहावं, जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारची गंभीर घटना घडणार नाही.